किल्ले रोहिडा उर्फ विचित्रगड हा पुणे जिल्ह्यातील भोरपासून दहा किलोमीटर अंतरावर असलेल्या बाजारवाडी गावामध्ये स्थित आहे. बाजारवाडी गावामध्ये आपले वाहन लावून आपण या रस्त्याने किल्ल्याकडे मार्गक्रमण सुरू करतो. याला बिनीचा किल्ला म्हणूनही ओळखतात. या किल्ल्यावर येण्यासाठी दुसरा मार्ग म्हणजे चिखलावडे मार्गे आपण येऊ शकतो, परंतु तो मार्ग थोडासा अवघड आहे. समुद्रसपाटीपासून या किल्ल्याची उंची तीन हजार सहाशे साठ फूट इतकी आहे. आपण किल्ला चढत असताना किल्ल्याच्या डाव्या बाजूच्या कातळामध्ये या गुहा असल्याचे आपल्या निदर्शनास येते, परंतु येथे जाण्याचा मार्ग दिसून येत नाही. छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी इसवी सन सोळाशे छप्पन मध्ये हा किल्ला जिंकला. याच सुमारास बांदल आणि बाजीप्रभू देशपांडे स्वराज्यात सामील झाले. पुढे पुरंदरच्या तहामध्ये हा किल्ला मोगलांकडे गेला. छत्रपती श्री शिवाजी महाराजांची आग्र्याहून यशस्वी सुटका झाल्यानंतर हा किल्ला पुन्हा मराठ्यांनी जिंकून घेतला. किल्ल्याच्या पायथ्यापासून अंदाजे एक तासाची पायपीट केल्यानंतर आपण किल्ल्याचा पहिला दरवाजा असणाऱ्या गणेश दरवाजाजवळ येऊन पोहोचतो. महाराजांच्या इतर किल्ल्याप्रमाणे या दरवाजाची बांधणी गोमुखी पद्धतीची नसल्याचे आपल्या निदर्शनास येते. या प्रथम प्रवेशद्वाराला लाकडी दरवाजा बसवलेला दिसून येतो. जुनी लोक येथे गणेशपट्टी बसवलेली होती असे सांगतात, परंतु आता ती नाही. येथे बसवलेल्या या लाकडी दरवाजामुळे प्रवेशद्वाराचे मूळ रूप कसे होते याचा अंदाज बांधत आपण किल्ल्यामध्ये प्रवेश करतो. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर उजव्या बाजूस ही पहारेकऱ्यांची देवडी दिसते, जेथे नंतरच्या काळात देवतेची स्थापना करण्यात आलेली आहे. गणेश दरवाजा पाहून झाल्यानंतर आपण किल्ल्याचा दुसरा दरवाजा पार करण्यासाठी निघतो. पहिल्या दरवाजापासून काही अंतरावरच हा किल्ल्याचा दुसरा दरवाजा आहे. येथे पहारेकऱ्यांच्या प्रशस्त देवड्या आहेत. प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूच्या देवडीमध्ये भूमिगत पाण्याचे टाके असल्याचे आपल्याला दिसून येते.
या दुसऱ्या दरवाजाच्या वर एक बुरुज असून याचे नाव फत्ते बुरुज असे आहे. कधीकाळी या फत्ते बुरुजावर छत असल्याचे आपल्याला निदर्शनास येते. फत्ते बुरुज पाहून झाल्यानंतर आपण किल्ल्याचा तिसरा आणि शेवटचा दरवाजा पाहण्यासाठी निघतो. किल्ल्याचा तिसरा आणि शेवटच्या दरवाजावर हत्तीशिल्पे बसवलेली दिसून येतात. या हत्तीशिल्पांच्या शेजारी एक फारसी भाषेमध्ये आणि एक देवनागरी लिपीमध्ये शिलालेख असल्याचे आपल्याला दिसून येते. या शिलालेखांची माहिती देणारा माहिती फलक आपल्याला शेजारी बसवल्याचा दिसून येतो. आदिलशाही काळात या दरवाजाची बांधणी झाली. याच बांधकामाची माहिती या शिलालेखात देण्यात आली आहे. उजव्या बाजूस फारसी तर डाव्या बाजूस देवनागरी भाषेत हे शिलालेख बसवले आहेत. या दरवाजाच्या येथे सुद्धा पहारेकऱ्यांच्या प्रशस्त देवड्या आहेत. या देवड्या पाहून झाल्यानंतर आपण राजसदरेच्या अवशेषांशेजारी येऊन पोचतो. शिवकाळातील अनेक दुर्गांची बांधणी झाली, तेथे या राजसदर आपल्याला एका विशिष्ट बांधणीच्या असल्याच्या दिसून येतात. या सदरेच्या अगदी शेजारीच मारुतीचे सुंदर मंदिर आहे. या मंदिराचा अतिशय चांगल्या पद्धतीने जीर्णोद्धार झाल्याचे दिसून येते. या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये मारुतीरायाची सुंदर मूर्ती स्थापित आहे. मारुतीरायाच्या मंदिराच्या अगदी समोर एक बुरुज आहे. हा बुरुज अतिशय भक्कम स्थितीत उभा आहे. सदरेच्या अगदी समोर असलेल्या या बुरुजास सदरेचा बुरुज असे नाव आहे. शत्रूवर गोळ्यांचा वर्षाव आणि बाणांचा मारा करण्यासाठी असलेल्या या जंग्या. सदरेचा बुरुज पाहून झाल्यानंतर आपली पावले सर्जा बुरुजाकडे वळतात. येथून काही अंतरावरच हा किल्ल्याचा तिसऱ्या क्रमांकाचा सर्जा बुरुज आहे. सर्जा बुरुजाच्या अगदी मधोमध गोलाकार संरचना असून ती तोफांसाठी असावी किंवा ध्वजस्तंभासाठी असावी. हा सर्जा बुरुज सुद्धा उत्तम स्थितीत उभा आहे. येथून दिसणारी प्रचंड खोलदरी आपली छाती दडपून टाकते. सर्जा बुरुज पाहून झाल्यानंतर आपण थेट चोर दरवाजाजवळ येऊन पोचतो. आपत्कालीन परिस्थितींमध्ये बाहेर पडण्यासाठी किंवा गुप्तहेरांच्या किल्ल्यामध्ये प्रवेशासाठी या चोर दरवाजांचा वापर होत होता. तटबंदीमध्ये लपलेला हा चोर दरवाजा शत्रूला ओळखू येणे हे जवळपास अशक्यच होते.
आता आपण तटबंदीच्या कडेने पुढे निघतो तेव्हा आपल्याला डाव्या बाजूस हे पाण्याचे टाके दिसते, जे कातळात खोदलेले दिसून येते. आता आपण किल्ल्याच्या चौथ्या बुरुजाकडे निघतो. किल्ल्याचा हा चौथा बुरुज वाघजाई बुरुज या नावाने ओळखला जातो. या बुरुजाचे वैशिष्ट्य म्हणजे या बुरुजावर जाण्यासाठी दोन्ही बाजूने पायऱ्या केलेल्या आहेत. किल्ल्याचा हा बुरुज अतिशय भक्कम स्थितीत उभा आहे. येथे जागोजागी जंग्या आणि तोफांच्या माऱ्यासाठी झरोक्यांची व्यवस्था आहे. येथे समोरच वाघजाई मातेचे मंदिर दिसते. याच वाघजाई मातेच्या मंदिरावरून या बुरुजास वाघजाई बुरुज असे नाव पडले आहे. वातावरण जर स्वच्छ असेल तर येथे महाराजांची पंचवीस वर्षे राजधानी राहिलेला राजगड स्पष्ट दिसतो आणि किल्ल्याच्या पश्चिम बाजूस केंजळगड आणि रायरेश्वर आपले लक्ष वेधून घेतात. आता आपण किल्ल्याच्या तटबंदीच्या कडेने पश्चिम दिशेस चालू लागतो. येथे पाटणे बुरुज आहे. या पाटणे बुरुजावरून सह्याद्रीच्या आसमंताचे विहंगम दृश्य दिसते. पाटणे बुरुज पाहून झाल्यानंतर आपण पुढे निघतो. येथे थोडीशी झाडी असल्याचे दिसून येते. या झाडीच्या मधोमध पाण्याच्या टाक्या खोदलेल्या आहेत. कातळात खोदलेल्या या टाक्यांमध्ये वर्षभर पाणीसाठा शिल्लक असतो. या कातळात खोदलेल्या पाण्याच्या टाक्या शिवरायांच्या जलव्यवस्थापनाचा सुंदर आविष्कार आहे. या पाण्याच्या टाक्या पाहून झाल्यानंतर आपण पुढे येतो तेव्हा आपल्याला चुन्याचा घाणा लागतो. या चुन्याच्या घाण्यामध्ये चुना, गूळ, भाताचे तूस अशा बऱ्याच गोष्टींचे मिश्रण या दगडी जात्याच्या साहाय्याने कालवले जाई आणि त्या काळचे मजबूत सिमेंट तयार केले जात असे. चुन्याच्या घाण्याच्या काही अंतर पुढेच दामगुडे बुरुज आपल्याला दिसून येतो. दामगुडे बुरुज पाहून झाल्यानंतर आपण किल्ल्याचा शेवटचा बुरुज असलेल्या शिरवले बुरुजाजवळ येऊन पोचतो. किल्ल्याच्या सात बुरुजांपैकी हा शेवटचा बुरुज. या बुरुजावर सुद्धा चढण्यासाठी दोन्ही बाजूनी जिने आहेत. येथून आपल्याला वाईमध्ये असलेला कमळगड दिसतो. सह्याद्रीमधील विहंगम दृश्ये आपल्याला येथून पाहायला मिळतात. शिरवले बुरुज पाहून आपण पुढे निघतो.
येथे गडदेवता रोहिडमल्ल अर्थात भैरवाचे मंदिर आहे. रोहिडमल्ल मंदिराच्या अलीकडेच जुन्या वास्तूचे अवशेष आहेत. या वास्तूमध्ये जुन्या भांड्याचे अवशेष जे उत्खननात सापडलेले आहेत ते ठेवलेले आहेत. यामध्ये जाते, जुनी खापरी भांडे अशा बऱ्याच गोष्टी पाहायला मिळतात. तेथून आपण रोहिडमल्लाचे दर्शन घेण्यासाठी येतो. या रोहिडमल्ल मंदिराचा सुद्धा जीर्णोद्धार झालेला आहे. आम्ही गेलो त्यावेळेस रोहिडमल्लाचे मंदिर बंद होते, परंतु आपल्या चॅनलच्या जुन्या व्हिडिओमधून आपण रोहिडमल्ल मंदिराचे दर्शन घेऊ. मंदिरामध्ये गणपती, भैरव आणि भैरवी यांच्या सुबक मूर्ती आहेत. या मूर्तींच्या उजव्या बाजूस महादेवाचे शिवलिंग स्थापित आहे. येथे उत्खननामध्ये तोफेचे किंवा गोफणीचे गोळे आणि शिशेची वीट सुद्धा सापडलेली आहे. मंदिराच्या अगदी समोर पाण्याचे सुंदर असे टाके आहे. या टाक्याच्या अगदी शेजारी आपल्याला काही समाध्या दिसतात. या समाध्यांच्या समोर आपल्याला राजवाड्याचे अवशेष दिसतात. रोहिडमल्ल मंदिराच्या उजव्या बाजूस काही अंतरावर पाण्याचे हे विशाल तळे आपले लक्ष वेधून घेते. संपूर्ण किल्ला पाहण्यास आपणास सुमारे दीड तास लागतो. इसवी सन सतराशे साली हा किल्ला भोर संस्थानाच्या ताब्यात आला. तेव्हापासून भारताला स्वातंत्र्य मिळेस तोपर्यंत हा किल्ला भोर संस्थानाच्याच ताब्यात होता. असा हा सुंदर किल्ला पाहून आपण परतीच्या प्रवासास निघतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये आवर्जून नोंदवा. या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.